नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब व पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. पंचगंगा नदीवर पाच देवतांचं नामस्मरण सोहळा व पादुकांचे दर्शनासाठी 1 लाखाहून भाविकांची गर्दी. कोल्हापूर येथील पंचगंगा नदीवर 10 वर्षांनी पाच देवतांचा नामस्मरण सोहळा व पादुकांचे दर्शन घेण्यासाठी 1 लाखापेक्षा जास्त भाविकांनी लाभ घेतला असल्याची माहिती स्वामी समर्थ इच्छापूर्ती पदयात्रा मंडळाचे अध्यक्ष सुहास पाटील यांनी फ्रंटलाईन न्यूज चॅनेलचे प्रतिनिधी विजय बकरे यांना दिली. ते पुढे म्हणाले की, कोल्हापूरमध्ये 10 वर्षांनी प्रथमच स्वामी समर्थ दत्त महाराज, गजानन महाराज, साईबाबा, शंकर महाराज, श्रीकृष्ण सरस्वती महाराज या देवता नामस्मरण सोहळा व पादुका पाच नदींचा संगम असणाऱ्या पंचगंगा नदीवर मंडप घालून दर्शनासाठी ठेवण्यात आल्या होत्या. भारतावर विविध प्रकारची रोगराई व अनेक संकट येत असतात. यासाठी विश्व प्रार्थना होम करण्यात आला. त्यानंतर भजन, आरती, महाप्रसाद आयोजन करण्यात आले होते. यासाठी कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, मुंबई येथून 1 लाखाहून अधिक भक्त दुपारी 3 वाजल्यापासून रात्री 11 वाजेपर्यंत दर्शन घेत होते. यासाठी स्वामी समर्थ भक्त मंडळाचे स्वयंसेवक मोठ्या प्रमाणात भक्तांची सेवा करत असल्याचे चित्र पाहावयास मिळत होते. तसे कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, मुंबई येथून 1 लाखाहून अधिक भक्तांनी दर्शन रांगेत घेऊन सहकार्य केले व अनुचित प्रकार घडू नये म्हणून स्वामी समर्थ मंडळाचे कार्यकर्ते धडपड करत होते. अशाच आमच्या रोज रोज नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब व पोर्टल चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
श्री स्वामी समर्थ. कोल्हापुरात आज रविवारी 9 तारखेला गुरुपादुका दर्शन सोहळा अत्यंत अभूतपूर्व वातावरणात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झालेला आहे. आज या पंचगंगा नदी घाटावरती पाच नद्यांचा संगम आणि पाच गुरूंच्या पादुका हा दुर्ग शर्करा योग आज कोल्हापूरवासियांना अनुभवायला मिळाला. यामध्ये दत्तयाग यज्ञ, नामस्मरण, भजन असा विविध महाप्रसाद अशा या परिपूर्णतेनं भक्तिपूर्ण अशा सोहळ्याचा कोल्हापुरातील आणि कोल्हापूर इतर जिल्ह्यातील सांगली, सातारा, पुणे येथून भक्त आलेत. 1 लाखाच्या वरती भाविकांनी आज दुपारी 3 वाजल्यापासून दर्शनाचा लाभ घेतलेला आहे आणि अत्यंत चांगल्या सहकार्य स्वामी भक्तांनी दिलेलं आहे. स्वामी करता करविता स्वामी महाराज आहेत. कोल्हापूर ते श्री क्षेत्र अक्कलकोट इच्छापूर्ती या पदयात्रेच्या वतीनं हा कार्य उपक्रम दर्शनाचा राबवलेला आहे. विश्वाचं कल्याण होण्यासाठी दत्तयाग यज्ञ सोहळा घेतलेला आहे. मनाला एक ऊर्जा आणि नामस्मरण, मनाला एक ऊर्जा आणि एक उत्साह मिळण्यासाठी नामस्मरण सोहळा झालेला आहे. अशा पद्धतीचं कोल्हापूर ते इच्छापूर्ती पदयात्रा ही गेली 10 वर्षे अशा पद्धतीनं आध्यात्मिक उपक्रम राबवून महाराजांच्या चरणापर्यंत भक्तांना येऊन त्या ठिकाणी त्यांच्या अडीअडचणी सोडवण्याचा, महाराजांचा आशीर्वाद देण्याचा लाभ इच्छापूर्ती पदयात्रा करत असते. आज अनेक भक्तांनी या ठिकाणी येऊन महाराजांच्या चरणी नतमस्तक झाले. हा अत्यंत शाही थाटात महाराजांचा सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. सर्व भक्तांचा आम्ही मनापासून आभारी आहोत. एक आयोजक या नात्यानं आम्ही सर्व भक्तांचे आभारी आहोत. सर्वांनी सहकार्य काय केलं त्याबद्दल शतशः सर्वांचा आभारी आहोत. श्री स्वामी समर्थ.